नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावण महिन्यात किती सोमवार आलेले आहेत, श्रावण सोमवारची विधी नियम आपण जाणून घेणार आहोत. श्रावण सोमवारी कोणत्या चुका करायच्या नाहीत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, श्रावण महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तसेच या महिन्याला धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा आणि व्रत करण्याची विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वयं भगवान महादेव आपल्या भक्ताला देतात. त्यामुळे हे व्रत खास असून अनेक जण आपल्या मनोकामनासाठी श्रावणातील व्रत अवश्य करतात. पाहुयात यंदा श्रावणात किती सोमवार येतात व नियमानुसार व्रत कसे करावेत. श्रावण महिना हा शिवभक्तासाठी अत्यंत खास मानला जातो. आपल्या आराध्याला प्रसन्न करण्यासाठी या काळात भक्त पूजाविधी आणि व्रत करतात. श्रावणातील सर्व सोमवार महादेव आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. नियमांचे पालन करून व्रत करण्याला या काळात महत्त्व आहे. तसेच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्याने शंकर भगवान प्रसन्न होऊन भक्ताच्या मनोकामना या काळात पूर्ण करतात. त्यामुळे भक्त श्रावणात सोमवारचा उपवास करतात. भगवान शंकराला भोले बाबा असे सुद्धा म्हटले जाते, कारण भगवान शंकर हे भोळे आहेत. कारण ते आपल्या साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमांचे पालन करून जर पूजा व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ मिळू शकणार नाही असे देखील म्हटले जाते. पाहुयात श्रावणात किती सोमवार आलेले आहेत आणि त्यांची तिथीसुद्धा जाणून घेऊया. श्रावण महिना भगवान शंकराचा आवडता महिना म्हटला जातो. पहिला सोमवार 28 जुलै 2025 या दिवशी असणार आहे. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 या दिवशी असेल. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 या दिवशी असणार आहे. चौथा सोमवार आणि शेवटचा असेल 18 ऑगस्ट 2025 या दिवशी श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असणार आहे. या चारही सोमवारी महादेवाची मनोभावे पूजा व अर्चना करावी, यामुळे भगवान शंकर प्रसन्न होतात. तर मंडळी, शास्त्रानुसार 12 महिने जेव्हा आपण भगवान शंकराची पूजा करतो, त्यांची भक्ती करतो आणि एकट्या श्रावण महिन्यात आपण जेवढी पूजा अर्चना करतो तर 12 महिन्याचं पुण्य आपणास प्राप्त होतं. म्हणून एका श्रावण महिन्यात आपण महादेवाची पुरेपूर भक्ती करून घ्यावी. यावर्षी श्रावण महिन्यात 4 सोमवार असणार आहेत. या महिन्यातील श्रावणातील हे व्रत मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण केवळ जल पिऊन हे व्रत करतात.
तसेच एकभुक्त राहून सुद्धा हे व्रत केले जाते. प्रत्येकजण आपापल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडले जाते आणि हेच शुभ मानले जाते. या व्रतात कांदा लसूण खाणे टाळले जाते. श्रावण सोमवारची पूजा व विधी जाणून घेऊया. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजाविधी नियमानुसार करणे आवश्यक असते. सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यावर शक्य असल्यास पांढरे वस्त्र घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावे. पांढरे फूल, बेल अर्पण करावेत. धूप दीप लावून पूजा करावी. यावेळी शिवलीला अमृत, शिवचालिसा किंवा शिवाशी संबंधित श्लोक वाचावेत. तसेच ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा शक्य तितक्या जास्त वेळा जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा. तो नैवेद्य प्रसाद होतो. तो प्रसाद घरातील सर्व व्यक्तींनी मिळून खावा. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर मंडळी, ही पूजा आपण मंदिरात जाऊन करत असाल तर अतिशय उत्तम मानलं जातं. पण वेळेच्या अभावी जर तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर घरच्या शिवलिंगाची तुम्ही पूजा करू शकता. श्रावण सोमवारी व्रत जर तुम्ही एखादी मनोकामनासाठी करत असाल तर पहिल्या सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प करावा आणि आपली मनोकामना महादेवाला सांगावी. त्यामुळे महादेव आपली मनोकामना नक्कीच ऐकतात. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नयेत. आपला आहार सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयीवर किमान या काळात नियंत्रण असावे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशी गत अनेकांची असते. त्यामुळे जिभेवर कंट्रोल ठेवून भक्तिभावाने व्रत करावे. व्रत करताना आपले आचरण योग्य असावे. शब्दावर आपले नियंत्रण असावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाचं मन दुखेल असं वागू नये. कोणाचीही निंदा करू नये. चांगले कर्म करता येईल तितके चांगले कर्म करावे. यामुळे भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात. व्रताच्या काळात तरी ब्रह्मचार्याचे पालन करण्याचे शास्त्र सांगते. या काळात तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पावित्र्य जपायला हवं. शुद्ध राहून शिवाची पूजा आणि व्रत करावे. मनामध्ये पवित्र भाव ठेवून, विश्वास ठेवून हे व्रत केले तरच त्याची फलप्राप्ती होते. भगवान शंकर देखील भोळ्या भक्तीनेच प्रसन्न होतात. कोणत्याही आडंबर किंवा दिखावा करू नये. केवळ समर्पणाने या काळात व्रत आणि पूजा करावी. असे केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत यंदा 2025 मध्ये किती सोमवार आलेले आहेत, पूजेचे नियम आणि अटी आपण पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.